श्रीमंती, हरवले ते बालपण, हरवली ती श्रीमंती, हरवले ते बालपण. मित्रांनो, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, व्हावे लहान होनी लहान नको गावे मोठेपण, व्हावे लहान होनी लहान नको गावे मोठेपण. संत तुकाराम महाराजांच्या या ओवी आठवाव्यात आणि ज्यांना बालपणीची आठवण येणार नाही असा कोणीही नसेल. प्रत्येकाच्या आयुष्यातील एक गोड आठवण म्हणजे बालपण. अविस्मरणीय, अनमोल, निखळ आणि आठवणीचा झरा म्हणजे बालपण, आठवणीचा झरा म्हणजे बालपण. मित्रांनो, त्यावेळी चंद्रयान नव्हतं, चंद्रावर कोणी जातही नव्हतं, पण आजी आजोबांच्या गोष्टी केव्हा चंद्रावर घेऊन गेल्या ते कळालंच नाही. काय ते जीवन निश्चित, निवांत, निरागस, निकोप आणि माझंच वाटायचं. बालपणीचा तो काळ अविस्मरणीय, अनमोल, सुखाचा, आनंदाचा आणि आपलेपणाचा वाटायचा. पण आता वृक्ष ते बालपण फिरवणी देऊ नको देवा, वृक्ष ते बालपण फिरवणी देऊ नको देवा असे म्हणण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, ही वेळ आली आहे की आणली आहे हे मला निश्चित कळत नाही. आपले आई बाबा, मोठे बहीण भाऊ आपल्याला सतत म्हणतात, हे जग अतिशय तत्पर आहे, तीव्र स्पर्धेचे आहे, तुला काळासोबत पळावेच लागेल, नाहीतर बचपन तेरे सोच में और बुढ़ापन परेशान में, बचपन तेरे सोच में और बुढ़ापन परेशान में असे होईल तुझे. म्हणून आज शाळेत जा, ग्रेट क्लासेस लाव, कॉम्प्युटरचा क्लास बुडवू नकोस, ए आयचा जमाना आहे हा. मॅथचे फॉर्म्युले पाठ आहेत का, सायन्सचा प्रॅक्टिकलला गेलतास का, असा उपदेश मित्रांनो, असा पूर्ण आदेश देतात. आणि एवढ्यावरच थांबतील ते पालक कसले. अभ्यासासोबत कराटे कर, M S C I T बरोबर संगीत शिक. आणि एवढं सगळं ऐकलं ना असं वाटतंय तारे जमीन परचे अमित काका माझी बाजू घेतात, मी रेसचा घोडा का असेना आहे ना. आणि एवढ्या ज्या राचाळून गेलेल्या भावना जागृत होतात व नको नको रे ते बालपण, तीव्र स्पर्धा आणि ते शिक्षण, नको नको रे ते बालपण, तीव्र स्पर्धा आणि ते शिक्षण, जेथे कोठेच नाही ती बालपणाची सोय, जेथे कोठेच नाही ती बालपणाची सोय. मित्रांनो, आई बाबा, पालकांनो, मी शेवटी एवढंच म्हणेन, लहानपण देगा देवा, नको शिक्षण नको करिअर, त्याऐवजी मला दे दे मला अस्सल बालपण, आईच्या कुशीतील निवांतपणा आणि वडिलांच्या खांद्यावरील गोंडसपणा, वडिलांच्या खांद्यावरील गोंडसपणा. आणि मी तेच थांबते. धन्यवाद.